अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील एक सुंदर गाव अर्थातच शिरापूर. धार्मिक सामाजिक कार्यात सातत्याने अग्रेसर असणारे गाव अर्थातच शिरापूर. लोकनेते स्वर्गीय gopinathmunde साहेब आणि मुंडे परिवाराला जीव की प्राण समजणारे गाव अर्थातच शिरापूर. राज्याच्या इतिहासात प्रथमच लोकनेत्या नामदार pankajataimundhe व नामदार dhananjaymunde या भाऊ बहिणींची कॅबिनेटपदी नियुक्ती होताच शिरापूर गावात करडवाडी आणि शिरापूर ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने असा काही आनंदोत्सव आणि लेझर शो करण्यात आला की भले भले थक्क झाले.
ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे. तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे. ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे. जेव्हा काढली बाहेर तिची चमचमती धार, कशी घुसती आर पार, कशी घुसती आर पार, मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसती आर पार, मुंडे साहेबांची तलवार. जेव्हा काढली बाहेर तिची चमचमती धार, कशी घुसते आर पार, कशी घुसते आर पार, मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसते आर पार, मुंडे साहेबांची तलवार.
यावेळी शिरापूर करडवाडी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते स्वर्गीय gopinathmunde साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. लोकनेते स्वर्गीय gopinathmunde साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालत असत. आयुष्यात कधीही त्यांनी जातपात मानली नाही. त्यामुळे शिरापूर करडवाडी गावात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने स्वर्गीय gopinathmunde यांच्या जयंतीसह विविध कार्यक्रम एकत्र साजरे करत असतात.
नेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा,
महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात प्रथमच लोकनेत्या नामदार पंकजाताई मुंडे व नामदार धनंजय मुंडे या भाऊ बहिणींची राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतल्याने शिरापूर करडवाडी ग्रामस्थांच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. यावेळी पाथर्डी राहुरी मतदारसंघाचे लोकप्रिय मोबाईल आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या वतीने युवा नेते अक्षय कर्डिले यांनी शिरापूर येथे येऊन मिरवणुकीत सहभाग घेतला व मुंडे भक्तांशी संवाद साधला.
प्रत्येक ठिकाणी मुंडे साहेबांशिवाय कोणालाच काही पर्याय नाही, कारण की मुंडे साहेबांनी आपल्यासाठी जे केलंय ते आपण कितीही त्यांच्यासाठी आज काही जरी करून दाखवलं तरी ते कमीच आहे. आज त्यांनी खरं म्हणजे एक समाजाला वेगळी दिशा दाखवली, वेगळं न्याय मिळवून दिलाय. आज खरं म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला मुंडे साहेबांची आठवण येते, कारण की आपण पाहतो की आपल्याला प्रत्येक वेळेस संघर्ष करावा लागतोय, प्रत्येक वेळेस त्रास सहन करावा लागतोय. मी पंकजाताईंना पण म्हणलो होतो की मुंडे साहेब जर आपल्यामध्ये असते तर आपल्याला एवढा संघर्ष करावा लागला नसता, कारण की त्यांचं काम हे संपूर्ण भारत देशाने पाहिले. आज आपण खरं म्हणजे पाथर्डी तालुका म्हणजे मुंडे साहेबांचं घर आहे आणि त्यात आज प्रत्येक मुलगा आपल्या जीवनाची वाटचाल करीत असताना मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालतोय. मुंडे साहेब आपल्यासाठी दैवत आहेत, त्यांच्याच कार्य बघून प्रत्येक जण आज जीवनात वाटचाल करतोय. आज आपण जगाच्या कोणत्या कानाकोपऱ्यात गेलो तरी आपल्याला प्रत्येक ठिकाणी मुंडे साहेबांचा फोटो दिसतो. मुंबईत किती फिरलो तर प्रत्येक गाडीवर मुंडे साहेबांचा फोटो आहे, कारण की प्रत्येकाच्या मनामध्ये हृदयामध्ये एक स्थान त्यांनी निर्माण केले.
निघाले मुंडेची राजधानी दिल्लीला, नजर मात्र त्यांची त्या बीड महाराष्ट्राला. निघाले मुंडेची राजधानी दिल्लीला, नजर मात्र त्यांची आहे त्याच बीड जिल्ह्यात. सोबत घेऊन जनता आणि विरोधकांना दिले मुंडे आपण अमायेचा पाडा. नको मेवा नको देवा आम्हाला पाहिजे, नको मेवा तुम्ही देवा आम्हाला पाहिजे, पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे. तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे. ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे.
पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे.
लोकनेत्या नामदार पंकजाताई मुंडे व नामदार धनंजय मुंडे या भाऊ बहिणींची राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्याने मुंडे भक्तांनी गेल्या कित्येक वर्षापासून पाहिलेले स्वप्न प्रत्यक्षात उतरले आहे. यामुळे शिरापूर करडवाडी ग्रामस्थांनी केलेल्या आनंदोत्सवाचे आणि लेझर शोचे परिसरासह राज्यात कौतुक सुरू आहे. शिरापूरहून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi.
आरपार मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसते आरपार मुंडे साहेबांची तलवार.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.